आयुष्य यासाठी नाहीये की मन मारून जगावं. आयुष्य यासाठी आहे की मन भरून जगावं. हरवलेलं सुख थोडं शोधून बघावं. इतरांचं मन सांभाळताना स्वतःच्या मनाला दुय्यम न लेखावं. सारं काही ठरवल्याप्रमाणे होत नसतं. गोष्टींना आपसुकही होऊ द्यावं. तडजोड बाकी कशातही झाली तरी स्वाभिमान मात्र कायम जपावा. इतरांशी तुलना न करता स्वतःवरील विश्वासावर ठाम राहावं. आयुष्य यासाठी नाही की हरत राहावं, झुरत राहावं. यासाठी आहे की लढत राहावं, बहरत राहावं. आयुष्य यासाठी नाहीये की मन मारून जगावं. आयुष्य यासाठी आहे की मन भरून जगावं.